नमस्कार, मी बापू नाईकवाडी. आपण पाहतात लोकाक्षर न्यूज चॅनल. वर्षानुवर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. आज आपण तेर या ठिकाणी आलेलो आहोत. राऊत यांच्या घरी लक्ष्मी बसवलेल्या आहेत. आपण त्यांच्या घरी जाऊन पाहणी करूया कशा पद्धतीने लक्ष्मी बसवल्या आहेत. या सोबत वहिनी साहेब आहेत, आपण त्यांना विचारूया लक्ष्मीचं काय महत्त्व आहे.
नमस्कार, मी धनश्री काकासाहेब राऊत. आम्ही तेरमध्ये राहतो आणि आमच्याकडे महालक्ष्मी आलेल्या आहेत, त्याचं पूजन आम्ही करतो आहोत. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते. काल आमच्या इकडे महालक्ष्मी आल्या, वाजत गाजत दारातून आतमध्ये आणतो आम्ही. त्याच्यानंतर तुळशीपाशी जाऊन हळदी कुंकू वगैरे लावून आतमध्ये पाटावर राशीमध्ये महालक्ष्मीला स्थापन करतो. त्याच्यानंतर त्यांना पाणी देतो, चहा करतो. नंतर ना अर्धा एक तासाने त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी, शेपूची भाजी, शेवयाचा भात, तूप, दूध असा नैवेद्य त्यांना दाखवण्यात येतो. नंतर ना संध्याकाळच्या वेळेस दिवस मावळच्या नंतर, म्हणजे ज्यावेळेस मुहूर्त चालू होतो त्याच्यानंतर कधीही महालक्ष्मी उभा केली तरी चालते. आपलं जेव्हा सगळं नैवेद्य वगैरे दाखवून होईल त्यावेळेस मग आपण महालक्ष्मी उभा करतो. संध्याकाळी त्याची आरती करतो. नंतर ना दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी महालक्ष्मीला जेवू घालण्यात येतं. त्याच्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक राहतो. काही भागामध्ये 21 तर काही भागामध्ये 16 अशा भाज्या करण्यात येतात. महालक्ष्मींना आंबाड्याची भाजी खूप आवडते. सगळ्या भाज्यामध्ये ते विशेष भाजी केली जाते आंबाड्याची. त्याच्यानंतर ना
बैलजोडी दिसते इथं या ठिकाणी.
हो, बैलजोडी आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचा खेळ ठेवला जातो, सजावटीचं सामान ठेवलं जातं. महालक्ष्मी आल्यात म्हणजे घरामध्ये असं कसं प्रसन्न वातावरण राहतं.
फराळाचं पण त्या ठिकाणी दिसतंय. काय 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 बनवलंय?
हो आहे ना, बुंदीचे लाडू आहेत, नंतर ना बेसन लाडू आहेत, गऱ्याचे लाडू आहेत, नंतर ना करंजा आहेत, अनारसे आहेत, शेव आहे, चकली आहे, शंकरपाळे, जलेबी असं विविध प्रकारचं फराळाचं पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये फळं ठेवलेली आहेत, तर 5 फळांचा पण समावेश होतो त्याच्यामध्ये. पुन्हा नंतर राशी ठेवल्या जातात, 5, 7, 9 अशा आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या आपण राशी त्याच्यामध्ये ठेवू शकतो. कुंड्या आहेत भरपूर ठेवलेल्या विविध प्रकारच्या. बालाजी
लक्ष्मीला निरोप कधी दिला जातो?
उद्या दिवस मावळाच्या वेळेस महालक्ष्मीला निरोप दिला जातो. त्याच्यामध्ये सकाळच्या वेळेस गाठी भेटी घेतल्या जातात, सवासणींना बोलवून पान सुपारी देऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. प्रत्येकाच्या घरी जाऊन महालक्ष्मीचं दर्शन घेतलं जातं, महालक्ष्मी पाहण्यात येते. त्याच्यानंतर संध्याकाळी आरती करून महालक्ष्मीला निरोप दिला जातो.
तर आपण अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये महालक्ष्मीला किती मोठं महत्त्व आहे, किती मोठं स्थान आहे हे आपण या ठिकाणी पाहिलं. आपल्याला यांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलं की लक्ष्मी आल्यानंतर त्याला आज 16 प्रकारच्या विविध प्रकारच्या भाज्याचं व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो व उद्याच्याला लक्ष्मीला निरोप दिला, कशा पद्धतीने निरोप दिला जातो हे पण त्यांनी या ठिकाणी सांगितलं. मी बापू नाईकवाडी ते.